अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री स्वामी समर्थ महाराजांचा कर्मावरचा सिद्धांत हा व्हिडिओ. नक्कीच जीवनातील चांगलं कर्म हे तुम्ही केलंच पाहिजे, म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही धर्माच्या मागे जात असाल तर तुम्हाला देवाला मागावं लागेल आणि तुम्ही जर चांगले कर्म करत असाल तर देवालाच तुम्हाला स्वतःहून द्यावं लागेल, हे नक्कीच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, Shree Swami Samarth. असे स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्ही जसं पेराल तसंच उगवेल. आपल्या चांगल्या वाईट कर्माचं फळ आपल्याला हितच भोगावं लागणार आहे. नेहमी सत्याच्या मार्गावर चला, कर्माची चिंता करू नका, कारण नेहमी सत्याचा विजय होत असतो. नक्की ध्यानात ठेवा, कर्म चांगला असेल तर फळ हे तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. आयुष्यात नेहमी चांगलं कर्म करा, तुमच्या नशिबात नक्कीच चांगलं घडेल. तुमच्याकडून जेवढं देणं होईल तेवढं देत चला, एक दिवस ते तुम्हाला हवं ते नक्कीच मिळवून जाईल, कारण चांगल्या कर्माचं फळ हमखास चांगलंच मिळतं. आपल्या कर्माचं चक्र कधीही थांबत नसतं, त्याचं चक्र नेहमी फिरत राहतं. म्हणून चांगलं कर्म केलं तर ते फिरून तुम्हाला चांगलंच फळ येणार आहे आणि याच्या उलट तुम्ही जर केलं तर तुमच्यासोबत वाईटच होणार आहे. लक्षात ठेवा, आयुष्यात प्रत्येक कर्माला प्रतिसाद मिळत असतो. म्हणून आपलं चांगलं कर्म करत राहायचं. नशीब आपोआप पायाशी घडवून आणण्यासाठी आपलं कर्म नेहमी चांगलं ठेवावं. सत्कर्म, सकारात्मकता, आत्मचिंतन हेच जीवनातलं सर खरं सार आहे. चांगल्या कर्माचं फळ कधीच वाया जात नसतात, ते नेहमी चांगल्या गोष्टीच्या स्वरूपात परत येत असतात. सदैव आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा, कारण चांगल्या कर्माचं फळ नेहमीच आनंद देत असतं. आपण फक्त चांगलं कर्म करत राहायचं असतं. नशिबात जे मिळवायचं असेल ते नक्कीच भेटून जाईल. तुम्ही जसं जसं कर्म करत जाल तसं तसं फळ तुम्हाला तुमच्या कर्मानुसार भविष्यात मिळणार आहे. आयुष्यात फक्त चांगलं विचार, चांगली भावना आणि चांगलं कर्म केलं तरच जीवनात तुम्हाला आनंदाने सुखी जगाल. तुमच्या कर्माचं दर्पण याच्यामध्येच तुमचं स्वतंत्र आणि सत्याचं प्रतिबिंब आहे. तुम्ही कर्मावर चांगली निष्ठा ठेवा. आपल्या कर्माचं नियंत्रण स्वतःच्या आयुष्यात असतं. चांगल्या कर्माची सुरुवात करा, नशीब तुमच्यासाठी पावलं पावली धावून येईल.
हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भाग्यवान ठरणार आहात, कारण तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी महाराजांचा आशीर्वाद अखंड राहणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच स्वामी समर्थ महाराजांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा, कारण स्वामी समर्थ महाराजांचे असे संदेश पसरवण्यात आम्हाला मदत करून तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नक्कीच स्वामींची कृपादृष्टी अखंड राहण्यासाठी. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, वाईट परिस्थिती आणि कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. साखर जरी गोड असली तरी ती विरघळायला उशीर लागतो, पण मीठ मात्र पटकन विरघळतं. हे माणसानं लक्षात ठेवलं पाहिजे. आयुष्य हे असंच आहे. गोड गोष्टी जीवनात अनुभवण्यासाठी थोडंसं थांबावं लागतं, पण खारट गोष्टी आपल्याला पटकन चटके देऊन जातात. चेहऱ्याच्या आणि शरीराच्या सौंदर्यापेक्षा आपल्या वागणुकीच्या सौंदर्यावर माणसानं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आयुष्य स्वतःसाठी आनंददायी आणि इतरांसाठी अविस्मरणीय प्रेरणादायी बनेल. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चरित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन ह्या जगात कुठलं नाही. म्हणून स्वामी समर्थ महाराज म्हणतात, श्रोते हो, जो शांत आहे, ज्यानं मौन तोंडावर ताबा मिळवला, वाणीवर ताबा मिळवला, तोच ह्या जगात सिद्ध झालेला आहे. म्हणून आकाशात जेव्हा आपण ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होतो. आयुष्य हे असंच आहे. तुम्ही लक्षात घ्या, सुखदुःखाचे हेलकावे घेतच चालावं लागतं. तडजोडीमुळे नुकसान होत नाही, तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्यासाठी. आणि प्रत्येकाने जीवनात तडजोड केली पाहिजे. स्वतःचा एक इंद्रधनुष्य सात रंगांचा प्रत्येकानंही तयार केला पाहिजे. इतरांच्या जीवनासाठी आपलं थोडं तरी योगदान दिलं पाहिजे. आपली संगत आपलं भविष्य घडवतं. तांदूळ जर कुंकूसोबत मिक्स झाला तर तो देवाच्या चरणी पोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाला तर त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे.
मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना पण तिथे घास असावा सुखाचा. तरच जीवनाला अर्थ, नाहीतर सगळं व्यर्थ. एकदाच जन्म एकदाच मरण, येणार उघडा जाणार उघडा. माझं माझं करू नये, इथं काहीच नाही आपलं. मन मोकळेपणानं जगा, माणुसकी धर्म जपा. एकच धर्म आहे या जगात, माणुसकीशिवाय पर्याय नाही. कारण जो प्रत्येकाला आपलं म्हणतो त्याला कधीच कोण परकं म्हणत नाही. म्हणून दुसरा जरी असला तरी त्याच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता झाली पाहिजे. दुबळा आणि गरिबाला थोडी तरी आपल्याकडून मदत केली पाहिजे. फुल नाही फुलाची पाकळी आपल्या खिशातून गेली पाहिजे. ह्या कलियुगात काय महत्त्वाचं राहिलं असेल तर ते सर्वात श्रेष्ठ दान आहे. आणि दानात काय श्रेष्ठ राहिलं असेल तर ते अन्नदान आहे. म्हणून भुकेलेला भिकाऱ्याला नक्कीच तुम्ही दान केलं पाहिजे. फुल नाही फुलाची पाकळी त्याला दिली पाहिजे आणि दिल्यानं शंभर टक्के वाढ होत असते हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण कितीही प्रयत्न केला तरी कोणाचा स्वभाव नाही बदलू शकत. कारण कांद्याला कितीही प्रेमानं कापलं तरी तो अश्रूच देत असतो. परिपक्वता पिकलेले फळ खाण्यात मधुर, खूप मधुर लागतात, कारण ती परिपक्व झालेली असतात. तसं आयुष्यसुद्धा अभ्यास, अनुभव, शिक्षणाने माणूस परिपक्व झाला की त्याचा सहवास प्रत्येक व्यक्तीला मधुर वाटतो. म्हणून स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःच्या भविष्याचा विचार करा, स्वतःच्या वर्तमानाचा विचार करून वास्तवात जगण्याचा प्रयत्न करा. कितीही संकट आली, काहीही झालं तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी स्वामी शक्ती ह्या जगाला कळू दे. म्हणून स्वामी समर्थ महाराजांचे असे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांचा संदेश इथपर्यंत पाहिला असेल तर नक्की शेवटपर्यंत बघा. तुमच्या जीवनातील नाती आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र होतील. नातं ठेवा, आगर ठेवू नका. विश्वास मात्र जरूर ठेवा, कारण विश्वास असतो तिथे नातं आपोआप बनलं जातं.
शेतामध्ये बी पेरलं नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो. याचप्रमाणे माणसानं आपल्या डोक्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही, नकारात्मक विचार आपली जागा बनवतात. म्हणून नेहमी चांगलं वाचा, चांगलं बघा, चांगला विचार करा, मगच चांगलं जीवन जगता येईल. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. संबंध चांगले असतात तोपर्यंत तुमची प्रत्येक गोष्ट चांगली वाटते, मात्र संबंध बिघडल्यावर तुमच्या चांगल्या गोष्टीवर सुद्धा शंका घेतली जाते. स्वभाव हा कोणाचा कोकणाच्या हापूस आंब्यासारखा पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढी चव झोपडीत सुद्धा देतो. श्रीमंती ही वाऱ्याच्या वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे नम्रता, चरित्र, माणुसकी. आणि म्हणून पैशापेक्षा जीवाला जीव देणाऱ्या जीवभावाची माणसं जोडा आणि जपा, तीच आपली खरी संपत्ती आहे. Shree Swami Samarth. अहंकार त्याग, निरपेक्ष भक्ती प्रगतीच्या यशोशिखरावर गाठाल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माणूस काही ना काही ध्येय घेऊन पुढे जात असतो. मेहनत, परिश्रम आणि कष्ट या जोरावर यश, प्रगती साध्य करत असतो. मात्र अनेकांना यश आणि प्रगती पचवणं कठीण होतं. अशा वेळी कळत न कळत अहंकार येत जातो. कालांतराने याच अहंकाराची किंमत मोजावी लागते. असं म्हटलं जातं, ब्रह्मांड नायक अशी ओळख असलेल्या स्वामी समर्थ महाराजांना कोट्यावधी भक्त दररोज पूजत असतात. काही जणांच्या सुख मुखी सदैव स्वामींचे नाव असते. स्वामींच्या अनेक कथा सांगितल्या जातात. अनेक अनुभव भाविकांच्या आलेचंही पाहायला मिळतं. अहंकार त्यागून निरपेक्ष भक्तीनं पुढं जाण्याची शिकवण आपण ह्या कथेतून मिळते. भक्ती निरपेक्ष असावी. गुरुचा आशीर्वाद पाठीशी असणाऱ्यांना कसलेच भान किंवा भय राहत नाही. मेहनत, सातत्य, जिद्द, परिश्रम, सत्कर्म करत यश आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे जात असतो. मात्र यश आणि प्रगती वारे अंगात भिनून डोक्यापर्यंत पोचले की गर्व होते. मग याचा पुढचा टप्पा म्हणजे अहंकार.
माणूस एकदा अहंकारी झाला की त्याला दुसरं चांगलं काहीच दिसत नाही. किती ज्ञान पदरात पडलं तरी अहंकारी माणूस अधोगतीच्या मार्गाला लागतो. स्वामी समर्थ महाराज नरसिंह सरस्वतीचे अवतार आहेत हे रामदासी बुवांना फारसे पटत नसे. रामदासी बुवा एका मठाच्या महंत, ते प्रचंड ज्ञानी विद्वान असतात, परंतु अहंकारी आणि फार गर्विष्ठ असतात. वेदशास्त्रात भल्या भल्यांना विद्वानांना ते चितपट करत. एखाद्या व्यक्तीचा पराभव झाला त्याला दंड किंवा शिक्षा म्हणून आपलं पायताण डोक्यावर ठेवून उभं ठेवायचं. महंत बुवा खोलीला बाहेरून कुलूप लावून निघून जातात. एक दिवस तिथे स्वामी समर्थ तिथे येऊन मुक्कामाची परवानगी मागतात. महंताच्या मठात जागा नसते म्हणून ध्यान कक्षात केवळ एका तासासाठी मुक्काम करण्यास ते स्वामींना सांगतात. बरोबर एका तासाने महंत येतात, स्वामींना उठवतात, परंतु स्वामी काही उठत नाहीत. अनेकदा आणि बराच वेळ प्रयत्न करूनही स्वामी जागे होत नाहीत. यावेळी स्वामींना धडा शिकवावा अशा हेतूने महंताच्या मनात येतो. महंत बुवा खोलीला बाहेरून कुलूप लावून निघून जातात. स्वामी चैतन्य स्वरूप कोणीही डांबून ठेवू शकत नाही हे महंतांना कळलंच नाही. स्वामी महंताच्या मठात आले आहेत अशी वार्ता कळल्यावर स्वामींचे भक्त असलेले तेथील सर्व शास्त्री स्वामी दर्शनासाठी येतात. महंत त्यांना सांगतात की स्वामींना खोलीत डांबून ठेवलं आहे. शास्त्र ही चपाचपत आणि महंतांना म्हणतात की स्वामी चैतन्यरूप आहेत, कोणीही डांबून ठेवू शकत नाही. मात्र शास्त्री बुवाच्या म्हणण्याला महंत फारशी किंमत देत नाहीत. शास्त्री स्वामींच्या खोलीच्या दाराबरोबर खिन्न मनाने बसून राहतात. थोड्या वेळाने ते तिथून बाहेर पडतात. स्वामी सूर्याला अर्घ्य देत असतात, परिसरात फिरत असतात. ते एका सरोवरापाशी येतात आणि पाहतात ते काय, स्वामी सूर्याला अर्घ्य देत असतात. तेवढ्यात महंत रामदासी बुवा तेथे पोचतात. स्वामींना पाहून महंत अगदी धबकतात. स्वामी बाहेर येतात. महंत आणि शास्त्री बुवा बरोबर पुन्हा मठात येतात. महंत खोलीचे दार उघडतात तर तिथे स्वामी दिसतात. दुसरीकडे त्यांच्यासोबत स्वामी उभे असल्याचे ते पाहतात. एकाच ठिकाणी स्वामींचे दोन रूप पाहून ते अवाक होतात. काही काळ नेमकं काय करावं आणि काय बोलावं हेच त्यांना कळत नाही. अहंकार तुमच्या प्रगतीस बाधक आहे. शेवटी स्वामींचे पाय धरतात, स्वामींना शरण जातात. स्वामी म्हणतात, बुवा तुम्ही ज्ञानी आहात, विद्वान आहात. अहंकार तुमच्या प्रगतीस बाधक आहे. अहंकाराने राग येतो आणि राग माणसाला राखेत मिळवतो. प्रचंड माहिती असूनही अहंकारामुळे प्रकाश माणसाला प्रकाशाला कोणी कोंडू शकत नाही. ही साधी बाब आपल्या लक्षात आली नाही. ज्ञानापेक्षा भक्ती श्रेष्ठ असते, कारण ज्ञानात अपेक्षा असते, मात्र भक्ती निरपेक्ष असते. अहंकार त्यागून निरपेक्ष भक्तीच्या मार्गावर पुढे गेलात तर यशोशिखरावर नक्कीच पोचाल, अशी शिकवण स्वामी देतात. स्वामी वचनाने महंत भुवानी चूक उमगते आणि स्वामी चरणी त्यांनी सर्व आपलं देहत्याग करून घेतलं. Shree Swami Samarth. स्वामी समर्थांचे अतिशय सुंदर वाक्य आहे की समस्या नाही असा माणूस नाही आणि उपाय नाही अशी समस्या नाही. म्हणून आता सर्वात मोठी समस्या कोणती या प्रश्नाला काही ठराविक उत्तर नाही. हाताच्या पाच बोटाप्रमाणे प्रत्येक मनुष्याच्या समस्याही वेगवेगळ्या असतात. आता समस्या वेगवेगळ्या म्हटल्यावर त्याचे उपायही वेगवेगळे असतातच, कारण जशी समस्या तसा त्यावरील उपाय असतो आणि कुठल्याही समस्येवरील उपाय हा त्या समस्याधारक मनुष्याला स्वतः शोधावा लागतो. असो, माझ्यामध्ये सध्या तरी आपल्या जगातून सर्व नाही म्हणणार नाही, मी पण बऱ्याच प्रमाणावर माणुसकी कुठेतरी लोप पावत आहे. ही एक मोठी समस्या सध्या माणसाच्या या जगात पाहायला मिळत आहे. लोकांकडे पैसा तर अमाप आहे, परंतु माणुसकीच्या खात्यात मात्र कमीत कमी बॅलन्सही नाही. त्यामुळे त्या खात्यावर मग गैरमाणुसकीचा दंड घालत लागतच आहे. परंतु काही लोक इतके निर्गट्ट झाले आहेत की गैरमाणुसकीचा दंड भरायला तयार आहेत, परंतु माणुसकीच्या खात्यात प्रेमाचे मिनिमम बॅलन्स ठेवायला तयार नाहीत. दुसरी एक महत्त्वाची समस्या ही आहे की लोकांना आजकाल अपयश अजिबात सहन होत नाही. सर्व कसं मोबाईलवरून डाउनलोड केल्याप्रमाणे तात्काळ हवं आहे. मग होतं काय की आपण स्वतःकडूनच इतक्या अपेक्षा वाढवून ठेवल्या आहेत आणि मग जेव्हा आपण ह्या अपेक्षा पूर्ण करण्यास समर्थ ठरत नाही तेव्हा मग काही जण आत्महत्येसारखं चुकीचं व टोकाचं पाऊल उचलतात ज्यांची काहीही गरज नाही. कारण जीवन हे एकदाच मिळतं. जीवनाचा परिपूर्ण आनंद घ्या. कोणताही विचार मनातून काढून टाका आणि स्वामी भक्तीला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये एक वेगळी दिशा, एक वेगळं वळण आणि एक सूर्य असा उघडेल ज्याची तुम्ही खरंच वाट बघत असाल. म्हणून तिसरी आणि सर्वात महत्त्वाची समस्या आहे आपल्या कर्तृत्ववान हाताला अकर्तृत्ववान मोबाईल. सारे पसात कीचड आपल्या हातातल्या मोबाईलमुळेच होत आहे. माणूस चार चौघात मित्रमैत्रिणीत बसला तरी हातात मोबाईलच चेक करत असतो. कशासाठी मोबाईल वापरता, किती मोबाईल वापरता? मोबाईल हा तुमचा शेवट आहे. कारण सर्वांच्या हातात मोबाईल हा नक्कीच सर्वांना घातक आहे. म्हणून आणि सर्वांवर एक ठराविक उपाय नाही, उपाय फक्त एकच आहे, ती समस्या हाताळणारा मनुष्य तोच या समस्येचं मूळ आहे आणि तोच यावरील समाधान आहे. म्हणून प्रत्येक समस्येला काहीतरी कारण नक्की असतं. कारणाशिवाय समस्या असूच शकत नाही. त्यामुळं कारणांचा शोध घेणं महत्त्वाचं असतं. समस्येमागील कारणांचा शोध आपण घ्यायला हवा. उपायांचा शोध, समस्या, परिणाम, कारण याचा विचार केल्यानंतर क्रमाने उपायाचाही विचार करणं हे ओघानं आलंच. एकदा समस्या काय आहे हे नक्की समजलं तर त्यावरील उपायही नक्कीच सापडतो. परंतु आपण समस्येच्या जडापर्यंत जात नाही, हीच आपली खरी समस्या आहे. त्यामुळे मग उपाय हे लवकर सापडत नाहीत. शेवटी काय तर आपल्या समस्येने कोणाला घंटा फरक पडत नाही. त्यामुळे आपणच व्हावे आपल्या जीवनाचे ठल शिल्पकार आणि समस्येला करावे जागीच ठार. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, नक्की तुमच्या जीवनामध्ये काय चालू आहे ह्याचा तुम्ही विचार केला पाहिजे आणि त्या पद्धतीनं तुमचं जीवन हे एका साच्यामध्ये न जगता तुमच्या जीवनाला असे गोल वळण देऊन तुम्ही जीवन जगला पाहिजे. फक्त कुणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखादी व्यक्तीविषयी चांगले वाईट विचार मत बनवण्यापेक्षा जर का आपण स्वतः चार पावलं चालून समोरासमोर त्या व्यक्तीसोबत संवाद साधून मगच खात्री करा. एक जोकवर तुम्ही पुन्हा पुन्हा हसू शकत नाही, तर मग ज्याने तुम्हाला दुखवलं आहे त्यासाठी का तुम्ही पुन्हा पुन्हा रडता? मनुष्याची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची परिस्थिती चांगली असावी लागते. प्रामाणिकपणा ही खूपच बहुमूल्य वस्तू आहे. कुठलीही फालतू माणसांकडून त्याची अपेक्षा करू नका. आशेच्या निराशेच्या असे अनेक प्रसंग येतात. मग विचारांचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात.
थेंब कितीही लहान असला तरी त्याच्या अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्वतःला कधीही लहान समजू नका. माणसाच्या आयुष्यात दुःखापेक्षा सुख जास्त असतं. त्याला आकाशापेक्षा चमकणाऱ्या विजांमध्येच जास्त इंटरेस्ट असतो. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय म्हणजे हे जगात मौनच आहे. यश मिळेपर्यंत गप बसून राहा, कारण सिंह जर ओरडत राहिला तर त्याला शिकार मिळणारच नाही. ज्याने आयुष्यात काहीच चूक केली नाही याचा अर्थ त्याने आपल्या जीवनात काहीच केलं नाही. जिंकणं आणि हारणं या दोन्हीसाठी सारखीच ताकद लावावी लागते, तर हारण्याच्या एका मनात आणता सोपं होऊन जातं. माणूस फक्त आपण आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देणाऱ्यांची अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ आपलं काम करत असतात. म्हणून स्वतःला हसायला हसेल तर दुसऱ्याला रडवणं लगेच बंद करावं. भेकड म्हणून जगण्यापेक्षा शूराचं मरण कधीही चांगलं. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायचीच नसेल तर कारणं सापडतात. विश्वास हा खोल रबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. जे तुम्हाला नावे ठेवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या कामावर ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि समुद्र कितीही मोठं वादळ आलं तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. म्हणून लक्षात ठेवा, ज्याने ज्याने स्व स्वतःच्या मनावर मौन धरलं तोच ह्या जगात सिद्ध आणि यशस्वी पुरुष झाला. म्हणून आयुष्यात यश मिळतं तेव्हा कळतं की आपण कोण आहोत, पण अपयशी तेव्हा कळतं की आपले कोण आहेत. कोणतंही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. गरुडा इतकं उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचं सोडत नाही. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणं म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखंच आहे. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रांपासून सावध राहा. नाती हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळं काही शक्य आहे. खर्च झाल्याचे दुःख नसते, हिशोब लागला नाही की त्रास होतो. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमतं. थोडं दुःख सहन करून दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडं दुःख सहन करायला काय हरकत आहे. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न ना लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथे सोडावं.
येणाऱ्या संकटावर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्यासाठी विचार करावा लागेल. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःखी, भीती, चिंता, काळजी, नकारात्मक नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. जर आपल्याला अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय करून पहा. श्री सूत पठण दररोज घरात श्री श्रुत पठण केले असता त्या घरात धन धनाची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबणीमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीत दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. गुरुचरित्राचा दहावा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देतात. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौथा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. नामस्मरणाची शक्ती ज्या घरात एकतरी भक्तिवान नाव नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरुण राहतात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबावर सतत संकटांना सामोरं जावं लागतं. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा सध्याच्या ह्या काळात रेकॉर्डिंग सुरू ठेवा. मनचिंतन याला फार महत्त्व. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणून तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतांची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा, मनचिंतन याला फारच महत्त्व आहे. शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्ट देवतेचे किंवा स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. सोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओवी वाचाव्या, शांत झोप लागेल.
Shree Swami Samarth. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात स्वामींबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कमीत कमी सात माणसांना तरी शेअर करा, जेणेकरून स्वामी समर्थांची कृपादृष्टी तुमच्यावर अखंड राहील. आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.